नमस्कार, अस्मीज वर्ल्डमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. होप तुम्ही सगळे खुश आहात आणि सुरक्षित आहात. आज हा माझ्या चॅनलवरचा पहिला वहिला व्लॉग आहे आणि हा व्लॉग आहे आमच्या दरबारचं एक छोटंसं सेलिब्रेशन, 12 वर्षाची पालवी आणि तिचा लेखन प्रवास यावरती सर्जक पालवी शोध एका बाललेखिकेचा या नावाने एक पुस्तक माझ्या मिस्टरांनी लिहिलं आणि त्या पुस्तकाचं प्रकाशनही झालं. पण आम्ही दरबार स्टाईल एक प्रकाशन छोटंसं करतोय आणि एक छोटीशी पार्टी करतोय मुलांसोबत, कारण बरेच दिवस मुलंही आम्हाला भेटली नव्हती. ही सुरेखा आज माझं हेल्पिंग हँड म्हणून काम करतीये. बाकी सगळ्याच मुली मला मदत करतायत या सगळ्या कामामध्ये, तुम्ही मगाचपासून पाहताय. तर ही आहे डॉक्टर राजश्री आणि शिवाला तुम्ही ओळखता. दरबारचं कुठलंच काम एकट्याला करायचं नसतं, सगळे मिळून करतात, म्हणून मुलंही मला या कामात मदत करतायत. यांना मी नारळ सोलायला सांगितले होते, तर हे बाहेर बसून हे उद्योग करतायत, नारळ सोलतायत पण आणि खातायत पण.
आदित्य, बघू काय आहे.
आणि हा जो दिसतोय हा माझा भाचा आहे ज्योतिरादित्य, हा पण सांगलीहून या कार्यक्रमासाठी आलाय. खरं तर या छोट्याशा व्लॉगमध्ये सगळ्या मुलांची ओळख करून देणं अवघड आहे, पण होप तुम्हाला मी प्रत्येकाची ओळख करून देऊ शकेल. या व्लॉगमध्ये तुम्हाला फक्त माझं काम दिसेल की मी काय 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 करते दरबारच्या मुलांसाठी. आणि मी रेडी होऊन आता किचनमध्ये परत आलेली आहे. तोपर्यंत सुरेखानं किचन हँडल केलेलं होतं. बाकी सुरक्षा, शिवा, राजू या तिच्या मदतीला होत्या. आता मी चार्ज सांभाळलेला आहे आणि आज मला रेसिपी नाही दाखवता येणार, सॉरी. आम्ही घरी व्हेज बिर्याणी केली होती आणि नॉनव्हेज बिर्याणी, मटन बिर्याणी ही बाहेरून मागवलेली होती. तर मी परत कधीतरी दाखवेन. मी नॉनव्हेज बिर्याणी दाखवलेली आहे तुम्हाला, व्हेज बिर्याणी परत कधीतरी दाखवेन. या व्लॉगमध्ये आता तुम्हाला दिसेल की मी काय काय करत असते. मी आधीच टू do list बनवून ठेवली होती, त्यामुळं माझ्या या कामाचं प्रिपरेशन हे थोडंसं आदल्या दिवशीपासून झालेलं होतं. म्हणजे बाकी कुठलं नाही, पण मला कुठली कुठली कामं करायची आहेत हे स्टेप बाय स्टेप मी आदल्या दिवशी लिहून ठेवते. म्हणजे कार्यक्रमांच्याच दिवशी नाही, मी इतर वेळेलाही माझी टू do list बनवलेली असते आणि मी रोज त्यानुसार काम करण्याचा प्रयत्न करते. ॲक्च्युली हे थोडंसं तुम्हाला वेगळं किंवा हे जरा अतिही वाटू शकतं, पण मी आयत्या वेळेस कुठली गोष्ट नाही करू शकत. मग थोडंसं प्रिपरेशन असावं लागतं माझ्याकडे कामांचं, कारण मला ऐनवेळी स्वयंपाकातलं काही सुचत नाही, त्यामुळं मी थोडीशी टू do list बनवूनच प्रत्येक कार्यक्रमाचं नियोजन करते. याचं दुसरं कारण असं आहे की मी सध्या घरी आहे लॉकडाऊनमुळे, पण मी बरीचशी कामं करत असल्यामुळे मला रोज बाहेर जावं लागतं किंवा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज कराव्या लागतात. त्यामुळे माझी टू do list असणं गरजेचं असतं. त्यामुळे माझी कुठलीही कामं कन्फ्यूज नाही होत मी आणि गोंधळ नाही होत आणि माझी बरीचशी कामं ही व्यवस्थित होतात त्या त्या दिवशीची. त्यामुळं माझ्यासाठी टू do list ही खूप गरजेची आहे आणि मी तुम्हालाही सजेस्ट करेन की उद्या आपल्याला काय करायचं हे आदल्या रात्री जर आपण लिहून ठेवलं तर लाईफ थोडीशी इझी होऊ शकते. आता पण तुम्ही बघत असाल की मध्ये मध्ये कोणतरी येऊन मला काहीतरी विचारतंय किंवा मी कोणाला तरी काहीतरी सांगतेय, काय कुठं आहे, कुठल्या गोष्ट आणायची आहे. एखादं सरप्राईज असतं जे ऐन वेळेस आपल्याला सगळ्यांच्या समोर आणायचं असतं, तर त्यासाठी एखादी व्यक्ती आपल्या हाताशी असणं गरजेचे आहे. शिवाय घरीच फोटोग्राफर असल्यामुळे फोटोग्राफीची थोडीशी तयारी करणं, बॅटरी चार्ज करणं, फोटोग्राफी कोण करणार आहे, जर मुलं फोटोग्राफी करणार असतील तर त्यांना अँगल सांगणं, कुठले फोटोज पाहिजेल आहेत, कसे पाहिजेल आहेत हे सांगणं, याचंही नियोजन करायचं असतं. आणि आज तर मी हा व्लॉग पण शूट करत होते, त्यामुळे एक माणूस मला शूटिंगसाठीही ठेवायचा होता. सो या सगळ्या गोष्टी पण मॅनेज करायच्या असतात, त्याही हसत हसत. आत्ता पण तुम्ही जो स्क्रीनवरती सीन बघताय तो पण असाच झाला होता की त्यांनी मला सांगितलंच नव्हतं की मसाला रेडी आहे आणि मी परत मसाला करायला सांगत होते. सो अशा छोट्या मोठ्या गोष्टी होत असतात आणि जर टू do list नसेल तर ह्या सगळ्याच गोष्टींचा गोंधळ होतो. त्यामुळे ती एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला या पूर्ण व्लॉगमध्ये सांगते की टू do list बनवायची गरज असते. अनुभव घेऊन बघा. आता मध्ये मध्ये स्नेहा असते जी मला फोटोग्राफीचं काहीतरी विचारत असते, सेटिंग हे लावू का, फोटो असे येतात का. सो तिचं एक मध्ये मध्ये असतं, ते एक लक्ष ठेवायला लागतं की काय पाहिजे एक्झॅक्टली मला फोटोमध्ये. सो ह्या सगळ्या गोष्टी मला सांभाळाव्या लागतात आणि मी एन्जॉय करते हे, मी ते तक्रार नाही करत आहे कुठल्या गोष्टीची, पण मला हे आवडतं सगळं करायला. म्हणूनच मी हा व्लॉग पण करायचा प्रयत्न केला आहे आज. तर आम्ही एक छोटासा सरप्राईज प्लॅन करत होतो, ज्याचं प्लॅनिंग ऑलरेडी झालेलं होतं, फक्त ते आत्ता कसं प्रेझेंट करायचं हा विषय चाललेला होता. आणि त्यासाठी देव ऐन वेळेला देवला मला बाहेर पाठवायला लागलं. त्याला घरीच थांबणं गरजेचं होतं, पण बिचारा तो गेला त्या कामासाठी. सो असं काही गोष्टी घडत असतात की ऐनवेळी कामाची माणसं बाहेर पाठवायला लागतात आणि त्याच्याऐवजी दुसरी माणसं आपल्याला तिथे प्लॅन करायला लागतात.
तर ह्यामध्येच आमचं एक कस लागतो आणि आमच्या नियोजनाची ताकदही कळते. कारण सर कार्यक्रम जाहीर करून रिकामे होतात, पण तो एक्झिक्यूट करताना आमची बरीचशी दमछाक होते. पण we enjoy, म्हणजे मुलं पण ती गोष्ट एन्जॉय करत असतात आणि मीही ती गोष्ट एन्जॉय करत असते. आणि आता तुम्ही बघतायच की आम्ही सगळे मिळून हे काम करतोय. इथे कोणी एकच लीडर किंवा एकच व्यक्ती सगळं सांभाळते असं नाही, सगळेच लोक एकमेकाला मदत करतायत. त्यामुळेच कदाचित जनता दरबार खूप छान पद्धतीने काम करतोय, मोठा होतोय, बहरतोय. हे त्यामागचं रहस्य आहे असं मला वाटतं. जनता दरबारचं हे काम सगळ्यांनाच प्रेरणादायी ठरावं आणि त्यातून अनेक दिनेश पाटील निर्माण व्हावेत आणि त्यांनी समाजासाठी चांगलं काम करावं. हेच काम नाही पण अजून चांगल्या चांगल्या गोष्टी कराव्यात अशी या माध्यमातून आम्ही अपेक्षा व्यक्त करतोय. प्रत्येक वेळेस तुम्ही तुमचा वेळ, पैसा खर्च करायला पाहिजे असं नाही. तुमच्या दिवसातला थोडासा वेळ जरी तुम्ही कोणासाठी देणार असाल तर ती सुद्धा खूप मोठी गोष्ट असू शकते. असं आजच्या या सिच्युएशनला तरी वाटतं, कारण लॉकडाऊनमध्ये आपण बघतोय की माणसं माणसापासून तुटत निघाली. त्यातून अनेक मानसिक समस्याही आपल्याला जाणवत आहेत. तर आपण एकमेकांसोबत आहोत, एकमेकांना सोबत घेऊन चालायचं आहे, आपल्यासोबतच एकमेकांची काळजी घ्यायची आहे. त्यामुळं काही दिवस आपल्याला एकमेकांपासून सुरक्षित अंतर ठेवायचं आहे, ना की एकमेकांपासून लांब जायचं आहे. हा कार्यक्रम सुद्धा त्या गोष्टीची जाणीव करून देणाराच होता की आम्ही सगळे एकत्र आहोत आणि तुमच्या सोबत आहोत. सो हा कार्यक्रम त्या दृष्टीने सक्सेस झाला असंही मला म्हणता येईल. पालवीच्या पुस्तकाचं जे प्रकाशन होतं तीही एक सुंदर गोष्ट या कार्यक्रमाची होती, जिने आम्हाला सगळ्यांनाच खूप आत्ममग्न करायला सुद्धा लावलं. आणि मी रिक्वेस्ट करेन की जर तुम्हाला हे पुस्तक मिळालं तर तुम्ही नक्की वाचा, कारण पालकत्वाचा उत्तम नमुना म्हणून या पुस्तकाकडे बघता येईल. 12 वर्षाची मुलगी किती वेगळ्या पद्धतीने एखाद्या समस्येकडे बघते किंवा एखाद्या प्रश्नावरती विचार करते, जे प्रश्न आपल्यालाही रोजच्या जीवनात भेडसावत असतात त्याविषयी आपण विचारही करतो, पण त्यावरती बोलण्याचं आपलं धाडस होत नाही, जे ह्या 12 वर्षाच्या मुलीमध्ये आहे. त्यामुळे हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा. आणि आम्ही आता आमच्या मेन कार्यक्रमाकडे निघालो, ते म्हणजे जेवण. हे एक सेलिब्रेशन होतं किंवा एक सक्सेस पार्टी म्हणू शकतो आपण, अशा पद्धतीने पण होती.
जी की आम्ही खूप एन्जॉय केलेली होती. आणि याच्यानंतर मुलांची एक मीटिंग पण होती, ज्याच्यामध्ये दरवेळेस मुलांना रिफ्रेश करणं, त्यांचा माइंड फ्रेश करणं हे काम सर करत असतात. या कार्यक्रमासाठी आम्हाला जे दोन पाहुणे लाभले होते त्यातले एक सरांचे मित्रच होते, जे सतत सरांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात, आणि दुसरे एक जे आयुर्वेदामधले तज्ज्ञ आहेत ते काही वेळाकरता आमच्याकडे आले होते, म्हणजे एक तासाभरासाठी आम्हाला ते पाहुणे म्हणून लाभले होते, पण त्यांनी अख्खा दिवस आमच्यासाठी दिला होता. ते 11 वाजता आले आणि 6 वाजेपर्यंत ते मुलांमध्ये रमलेले होते. दरबारमध्ये येणारा प्रत्येक माणूस हा मुलांसोबत इतका समरस होऊन जातो की तो इथून जाण्याचा विचारच करू शकत नाही. आमच्या या दरबारमध्ये जी छोटीशी मुलगी दिसतीये तुम्हाला, ती पण हा दरबारचाच हिस्सा आहे. तिचं नाव आहे राजनंदिनी, ती पुण्याची आहे आणि ती पण दरबारला येते. ती दरबारच्या प्रत्येक ॲक्टिव्हिटीजमध्ये असते. ही 10 वर्षाची मुलगी आणि सारिकाची मुलगी सेजल ही सहावीत असल्यापासून दरबारचा एक घटक आहेत आणि त्या पण दरबार तेवढाच एन्जॉय करतात. कोणत्याही वयातल्या व्यक्तीला लिहितं वाचतं करणं ही तशी कठीण गोष्ट आहे जी इथं साध्य केली जाते. आणि आमचा हा दरबार म्हणजे शिक्षणाचा दरबार आहे. याविषयी तुम्हाला अजून माहिती हवी असेल तर मी ह्याच्यावरती अजून एक व्हिडिओ बनवेन. हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. होप तुम्हाला आजचा माझा हा व्लॉगिंगचा प्रयत्न आवडला असेल, हा व्हिडिओ आवडला असेल, माझ्या गप्पा आवडल्या असतील तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.
आता झाडाचा कार्यक्रम एकतर्फी चालू. मला आता सावकाराने आज तागायत द्यायचं सांगितलं काय आणि त्यांनी भेटल्यानंतर मला सांगितलं म्हणजे तर काय आता व्यवहार होतो समाज काही टाकायचा तुमच्या नावाने दिलं माझ्या नावावर कोणी नाही. म्हणजे मी तुमच्या बाजूला राहतो, मी सोबत राहतो. हे असल्यानंतर काय होतं हे तुला.